नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Snehas target kitchen आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया. तुम्ही माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपी पाहिल्या असतील, तर आज आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्वचेची कशी काळजी घ्यावा या विषयावर मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो म्हणजे मस्सा असेल तर आपल्या चेहऱ्यावर मस आला असेल तर विद्रूप चेहरा दिसतो ना, किंवा बाह्य भागावर आला असेल तर आपल्याला तो विद्रूपच वाटतो. तर त्याविषयी माझ्याकडे एक औषध आहे, ते औषध हे आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे औषध 100-200पर्यंत तुम्हाला मिळून जाईल आणि हे औषध तुम्हाला मिळून जाईल. आणि मी स्वतः याचा रिझल्ट घेतलेला आहे. हे औषध मी स्वतः औषधाचं हे करत होते, त्यामुळे मला हे औषध माझ्याकडेच आहे, मी स्वतः तुम्हाला देऊ शकते. आणि माझ्या डोळ्याखाली जो इथं मस आला होता तर मी त्याने ह्याच औषधाने तो मस काढलेला आहे. तुम्हाला आता वाटते का माझ्या डोळ्याखाली मसाचं हे आहे म्हणून? धब्बासुद्धा जाणवत नाही आहे, दिसतो ना? तर अशा प्रकारे हे औषधाचा रिझल्ट आहे. तर तुम्हाला जर बघा तुमच्या आकाराने, पण तुम्ही जर डॉक्टरकडे जाताल तर डॉक्टर लोक काय करतील, 10,000पर्यंत तुम्हाला खर्च सांगतील किंवा 15,000 सांगतील. मला तर डॉक्टरांनी सांगितलं होतं मस काढण्यासाठी तुम्हाला 15,000 लागतील, पण मी ते न करता मी हे स्वतः औषधाचं हे करत असल्यामुळे मी औषधाचंच हे केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला माहिती देण्यासाठी हे व्हिडिओ करते. हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि धन्यवाद.